Parbhani तालुक्यातील पेडगाव येथे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते विविध विकास कामाचं उद्घाटन करण्यात आलं. 2 कोटी 24 लाख रुपयाच्या या विकास कामाचं उद्घाटन करताना राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संतोष देशमुख, पेडगावच्या सरपंच सविताबाई हरकळ, तर प्रमुख पाहुणे म्हणून तंटामुक्त समितीचे अध्यक्ष सुरेशराव देशमुख यांच्यासह उपसरपंच शेख सलमान, chairman Deepak Deshmukh, vice chairman Madhukar Gaikwad यांची उपस्थिती होती. यामध्ये श्रीकृष्ण मंदिर सभागृहासाठी 25 लाख रुपये, जिल्हा परिषद शाळा पेवर ब्लॉक बसवण्यासाठी 25 लाख रुपये, भूमिगत नाली बांधकाम 34 लाख, घनकचरा व्यवस्थापनासाठी 60 लाख रुपयासह इतर विकास कामांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला पेडगावमधील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.